हिवाळ्यातली गुलाबी थंडीचं दृश्य, धुका धुका पसरलेला आहे, तोंडातून वाफा निघत आहे, एवढी थंडी आहे. पक्षी उठलेले आहेत आणि थंडीमध्ये इतके लवकर पण नाही आता उठत, आता सहा वाजताच उठले जाते मी. चहा घेतला आणि बाहेर आली. पिल्लही दूध पिले आणि बाहेर आली आहे खेळायला. हाय हॅलो नमस्कार. काय म्हणते तुमच्याकडे थंडी? थंडी गावाकडं तर पडायला लागलेली आहे, पण अजूनही भरपूर पडणार आहे. तर थंडी म्हणजे मग आता कशी दाखवायची? तर थंडी म्हणजे धुक्याच्या धुकं ज्यावेळेस पडेल ना त्यावेळेस मग मी दाखवत जाणारच आहे. चला आता मी आले आहे किचनमध्ये आणि म्हटलं तर स्वयंपाक करून घेऊया. आज भाजी बनवणार आहे मी, ही जी वालाच्या शेंगा आहे त्याची भाजी बनवणार आहे. आज आहे शुक्रवार आणि उद्या शनिवार, रविवारी बाजार राहणार. अर्थात आता लाईट गेलेली आहे, त्याच्या अगोदरच मी हे शेंगदाणे ना मिक्सरमधून वाटून घेतले. मला काल म्हणजे काल असं वाटलंच नाही लवकर लाईट जाईल, त्याच्यामुळं असं वाटलंच नाही ना, म्हणजे खूप लवकर लाईट गेली होती, त्याच्यामुळं मग काय करावं असा प्रश्न पडला. मग असाच मध्ये तोडगा काढला मी तो, न वाटता घाटता पालकाची पालक शेपूची भाजी केली तशी. आता म्हटलं मग हे कोरडीच करायची, तर म्हणून मग मी हे जे आहे मिक्सरला आधी वाटून घेतलं. आता बनवत आहे भाजी. इकडे लसूण पण हातावर टपकन तसा चोळ, इकडे लसूण पण आता पटकन चोळून आणला. जर वाळलेले सालपट असेल तर पटकन असं सगळंही तसं सोलला जातो. तेल टाकलेलं आहे, मोहरी, लसूण, जिरे टाकलेले आहे. आता याच्यातच मी काय करणार आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, थोडी हळद टाकली, जरा लाल तिखट थोडंसं जळून दिला म्हणजे झणकार निघून जातो तो.
धना पावडर टाकलेली आहे एक चमचा, चवीपुरता मीठ. आता हे कोरडी कोरडी आपल्याला अशीच परतून घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं काही पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं शिजण्यापुरता. आणि आता थोडंसं काय करायचं आपल्याला <coughs> पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरता. आणि आता मी कुठे ना काय करते लगेच टाकून देते, अगदी थोडासा, खूप नाही असं म्हणजे दोन तीन चमचे टाकलेला आहे. खूप जर टाकला तर काय होतं, भाजी अगदी चिखलावानी होऊन जाते. चला आता याच्यावर झाकण ठेवते आणि ही भाजी आणि मस्तपैकी शिजून जाईल आणि बस कोरडी एकदम सिंपल साधी. चला अशा पद्धतीने ही भाजी झालेली आहे आणि मस्त चव पण झालेली आहे. अगदी सिंपल शेंगदाण्याचा कूट टाकला, काही नाही, फक्त मी लसूण टाकलेला आहे, शेंगदाण्याचा कूट आणि काही तिखट मीठ टाकलेलं आहे बस. तर एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने केलेली ही भाजी कशी वाटली? बघा आता ह्या मुंग्यांचा पुन्हा ऊत सुरू झालेला आहे आणि अगदी जमिनीतून वर यायला लागलेली आहे. एवढे नव्हते मुंगे पण लईच ते व्हायला लागले हे असं. अजून तर हिवाळाच आहे. हां, कसं काय एवढं हो राहिलेलं आहे. इथं आहे, इथं पण आहे. आणि त्या दिवशी तसं त्या दिवशी तसं डायरेक्ट इथं होत्या मुंग्या. आता इकडचं पण का मला आहे ना सिमेंट कुठं ते तिथं कोपऱ्यात लावायचे, तिथं बल्ब जो दिसतंय त्याच्या वरच्या भागात. पण असं आहे आता लाईट आहे त्याच्यामुळे लावता येत नाही, कारण लाईटीचा जो भाग आहे ना वायर ती तिथूनच आहे. मग सकाळी लाईट गेल्यानंतर तिथं लावणार आहे. पण आता मी सिमेंट सिमेंट काकांना सांगितलं होतं आणायला, तर मग आता काही आज लावूया आणि नंतर काही लावूया. सध्या तसंच चालू आहे. ही सगळी वाळू काढून राहिले ते. हे एवढं सिमेंट आणायला सांगितलं काकांना, घेऊन ये, आता काय करणार आहे. लावलं होतं मी पहिले तर ते एवढ्या कशा मुंग्या व्हायला लागल्या काही कळेना. आता जागच्या जागीच आहे ना करून देते. इतके दिवस मुंग्यांचा खडू वापर केला होता, पण त्याचं काय पावर आहे ती लगेच निघून पण जाते आणि पुन्हा काय होतं त्या मुंग्या होतातच. त्या भिंतीवर एवढ्या वरून खालीपर्यंत येत होत्या. आता ते खाली पण आहे ना काय असे होल होल पाडलेले, मागं लावलं होतं सिमेंट, पण पुन्हा त्याचं काय केलं आहे त्यांनी अशी छिद्र छिद्र पाडून वर यायला लागलेली आहे.
थोडंसं पाणी टाकते म्हणजे चिपकून जाईन ते. असं घरं बिरं बांधायची कामं केलेली नाही आहे, पण त्यात लहानपणापासून हे जमतंच आहे. लहानपणापासून आम्ही ओट्टा बनवायचो सिमेंटचा वगैरे. हे तात्पुरता कोणी आता नसतंच ना असे, म्हणजे ऐनवेळी भेटत नाही असे कामगार, तर स्वतः स्वतःलाच करावं लागतं. तर मग आता हे एवढंच करायला मला काहीच वाटत नाही. काय करायचं मग आता? आणि आता काय करणार आता? आता ह्या मुंग्यांना तर आपणही रोखू शकत नाही, किती नाही म्हटलं तरी, असं वाटलं तरी. आणि ह्या मुंग्याची टोळी मला माझ्या घरात जशी काय परवाना काढून आली बहुतेक असं वाटायला लागलं आहे. म्हणूनच आज मी आता ह्या ना सगळं जे सिमेंट नाही ना आता लावण्यापेक्षा पोचाराच देते ना टाकून. आणि आता आहे ना ते त्यांना जे आहेत ना ते खालच्या खालीच आता निघून जा बाबांनो, येऊच नका आता वरती. इतके आलेत का घोळक्याच्या घोळके येतात आणि ते असे तोंडामध्ये अंडी अंडी घेऊन येतात. आणि आता ह्या सिमेंटचे कारनामे काय सांगू, दोन तीन महिन्यापूर्वी तर लावलं होतं मी, अगदी त्या छिद्रांवर प्रेमाने असं सिमेंट लावलं होतं, पण ते सिमेंट माझ्यावर रुसलं बघा. म्हणतं मी थांबतच नाही. फक्त काय ती दीपावलीची फरशी धुतली आणि त्यामध्ये सारं सिमेंट निघून पळालं. चला आज फक्त आता हे लावालावीचं काम झाल्यानंतर आता काही काम नाही आहे. आता फक्त भिंतीवरचं तेवढं लावून देणार आहे आणि जेवढं सिमेंट आहे तेवढं संपवणार आहे. जर थोडे दिवस जर मी ठेवलं ना तर त्याचे खडी व्हायला बसली आणि मग त्याचा काही उपयोग होणार नाही. मग आता याचं नंतर ओट्यावर जेवढं पुन्हा काय ते ओपन झालेलं आहे सिमेंट ते पुन्हा तिथं बुजून देणार आहे. आता बघा तुम्हाला जळून दाखवते मी. आता तरी पण काय एवढं मी केलं ना तरी इथून आहे ना मुंग्या आहे ना असं होल पाडून येणारच, त्यांचा काही नियम नाही. तसं काही पाहावं लागेल, कारण आहे ना आता ते ओलसर आहे तरी पण त्या बरोबर अशा वर येतात. लावलं तर खरं आहे मुंगी त्यांचे ना रस्तेच बंद केले ना येणारच नाही. आणि कायमच आणून ठेवावं लागतं असं सिमेंट <laughs> असं आहे ते. आता हे बघा असं सगळं असं आहे ना, त्यांनी हे जे आहेत ना असं जे भेगा भेगा दिसतात त्या भेगा भेगामधून असं येता येते फटी फटीतून.
हे सर्व दिसतंय, हे सर्व. आता हे तरी ओपनली, त्याच्यामुळं मला हे सिमेंट लावता येतं, पण बेडखाली मला घुसायचं कसं असं चाललं आहे, कारण बेडखालीसुद्धा मुंग्यांनी असं छान असं स्वतःचे रस्ते बनवलेले आहे आणि खालची ती जमिनी फरशी खालची वाळू काढून असं मस्त वारूळ बनवतात किंवा डोंगर बनवतात. आता ते तिथं घुसावं कसं, कारण बेड पण इतका जड आहे ना, ते माझ्यानी शक्यच नाही आहे तो इकडून तिकडून सरकायचा. आणि घुसायचं म्हणजे घुसायचं तरी कसं, कारण तो उंचीलासुद्धा कमी आहे. असं आता बघू पुढचं पुढं, पण सध्या जो प्रॉब्लेम आहे ना हा मुंग्यांचा, तो आता तरी थांबून जाईन. म्हणजे कसं आहे, आता ऊन जसं पडायला लागलं आहे ना तसं ते मुंग्या पण निघू राहिलेल्या आहेत. आणि ह्या काळामध्ये म्हणजे हिवाळ्यात मुंग्या येत आहे म्हणजे मला विशेष वाटू राहिलं आहे. बहुतेक आहे ना आता खूपच असे झाडांचे मुळं इथपर्यंत येऊ राहिलेली आहे की काय, किंवा पाण्याचं जे जे सांडपाणी आहे त्या सांडपाण्यामुळं मग ते मुंग्या खालून अशा वर येत असतील, असा एक तर्क आहे माझा.
आता तिकडं पण आहे बरं का कोपऱ्यामध्ये, पण आता उद्याच मला जावं करावं लागेल ते तिथलं. तिथं पण अशी वाळू निघालेली आहे. मग कॅमेरात आता एवढा काय व्यवस्थित दिसत नाही.
शनिवारची सकाळ, मस्त ऊन पडत चाललेलं आहे. खूप सकाळी धुकं होतं आणि असं धुकं आता रोज येणंच येणारच, याच्यापेक्षा दाट पुढं पुढं पडणार आहे जशी जशी थंडी वाढेल तशी तशी. तुमचे पिल्लं कुठे गेले काय माहिती. आणि आज किती वार आहे, आज सकाळपासून वारं चालू आहे. तुमच्याकडं कशी थंडी आहे? आमच्याकडं गावाकडं भरपूर थंडी आहे. आज दिवसभर थंडी वाजते. थोडा वेळ बाहेर यायचं, घरात जायचं, बाहेर यायचं, घरात जायचं, असं चालू.
बघा इथून सुद्धा ह्या मुंग्यांची आता मी वाट पूर्णपणे बंद करून टाकलेली आहे. आता मुंग्या काही इथून येणार नाही, पण यांना आहे ना आता पाणी टाकावं लागेल, नाहीतर काय होईल, लाईट येईल त्याच्या अगोदरच. चार वाजताच लाईट येते आणि आता वाजले आहे तीन साडेतीन, तर पटकन पाणी टाकून देते. आणि असं छान आता, कारण ऊन ऊन जास्त पत्रे पण आता गरम वाटतंय ते, त्याच्यामुळं. चला मग आजचा व्लॉग इथपर्यंत संपवते. कसा वाटला हा सगळा मुंग्यांचा रस्ते बुजाबुजीचा? तर भेटू पुन्हा अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.